मागे सारखा की तुम्ही भाऊ, सारखा सारखा माग माग सारखा सारखा माग माग.
कृष्णाबाई की.
देवाचं लावतोय. आपा आपा आपाला घ्या पहिलं पुढं.
नमस्कार. अ, हा कृष्णवेण्णा उत्सवाच्या मागची पार्श्वभूमी अशी की जेव्हा अ, शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला प्रतापगडाला गेले तेव्हा येथील सर्व ब्रह्मवृंदांनी अ, कृष्ण एक साकडं घातलं की शिवाजी महाराजांची सुटका होऊ देत, अफजल खानाचा वध होऊ दे. तेव्हापासून साडेतीन वर्ष साडेतीनशे वर्ष झाली ही रथ परंपरा. ज्या ठिकाणी कृष्णा वेण्णा आहे त्या ठिकाणी सर्व गावांमध्ये हा रथोत्सव होत असतो.
निश्चित संगम माहुलीकर माझ्या पाठीशी आहेत. कृष्णामाई उत्सव नेहमी प्रचंड मोठ्या प्रमाणावर होतो. ही साडेतीनशे वर्षाची परंपरा कायम राहील. येणाऱ्या पुढच्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी येण्याचा मान मला कृष्णामाईच्या आशीर्वादाने मिळेल. भविष्यकाळात घाटाची पुनर्निर्मितीसाठी महायुतीतून एकशे तेहतीस कोटी टाकलेले आहेत आणि एक विकासाचे विजन घेऊन इथली संगम माहुली जनता असेल, खेड पंचक्रोशी जनता असेल, नेहमी माझ्या पाठीशी राहील आणि भूमिपुत्र म्हणून जनतेची मला साथ राहील.
कृष्णा वेण्णा माता की
ओके.
सर्वांना नमस्कार. संगम माहुलीमध्ये श्री कृष्णा वेण्णाचा संगम आहे, ज्याचा उत्सव गेले साडेतीनशे वर्ष झाली आपण करतो. वाईच्या घाटापासून हा उत्सव चालू होतो, ते नरसोबाच्या वाडीपर्यंत हा उत्सव असतो. माघ एकादशीमध्ये या उत्सवाला सुरुवात होते आणि पौर्णिमेपर्यंत हा उत्सव चालतो. पौर्णिमेच्या दिवशी भव्य रथोत्सव जो आत्ता माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतोय, हा रथोत्सव आम्ही साजरा करतो. सालाबादप्रमाणे दरवर्षी हा उत्सव होतो. साडेतीनशे वर्षाची या उत्सवाला परंपरा आहे. हा उत्सव सुरू करण्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण होतं की छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्रेच्या कैदेमध्ये होते, त्यावेळेस महाराजांची सुखरूप सुटका व्हावी यासाठी कृष्णाबाई कृष्णाबाईला समस्त ब्रह्मवृंदांनी नवस केला की जर आमचे महाराज व्यवस्थित सुटून परत आले तर आम्ही तुझा उत्सव साजरा करू. त्या दिवसापासून हे उत्सव सुरू झालेले आहेत.
हे उत्सव वाई वाईमध्ये सात घाटांवरती सात उत्सव होतात. त्याच्यानंतर इथं संगममाहुलीमध्ये होतो. इथून पुढे असंच खाली सांगली नरसोबाच्या वाडीपर्यंत हे उत्सव होतात. या उत्सवाला एक मोठी परंपरा आहे आणि सर्व नागरिकांना, सर्व सातारकरांना आमची एक विनंती आहे की हा उत्सव पाहण्यासाठी आपण सर्वांनी यावं आणि या उत्सवाची शोभा वाढवावी. आज या उत्सवाची सांगता होतीये, पण पुढच्या वर्षी मात्र या उत्सवासाठी सर्वांनी यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. कृष्णा वेण्णा माता की जय.
हो का काय काय बोला.